नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत. 9 दिवसाच्या उपवासासाठी आपल्याला रोज रोज तेच तेच फराळ खाऊन कंटाळा येतो आणि करायचा सुद्धा कंटाळा येतो. तर त्यासाठी मी ही उपवासाची गोड दशमी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही दशमी आरामात 3-4 दिवस टिकत असल्यामुळे आपण ती बनवून ठेवू शकतो, कारण आपल्याला कधी कधी खूप कंटाळा येतो, त्यावेळेस आपण भुकेच्या वेळी ही दशमी खाऊ शकतो आणि बनवायला सुद्धा खूपच सोपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे आपण ती पोटभर खाऊ शकतो आणि पचायला सुद्धा जड नाही, शिवाय ती तेलकटही नसते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी बारीक कापलेला गूळ मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अर्धा किलो राजगिरा भाजून मी पीठ गिरणीतून दळून आणला आहे. असं बारीक दळून आणायचं आहे किंवा तुमच्याकडे घरी गिरणी असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. मी एक वाटी राजगिऱ्याच्या पिठाच्या दशम्या बनवणार आहे. तुम्हाला जास्त करायच्या असतील तर तुम्ही जास्तही बनवू शकता. चवीसाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. एकदम थोडासा सैलसर ठेवायचा आहे, खूप पातळ करू नका, खूप जास्त पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा घट्ट गोळा मळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. या पिठाचे मी 2 भाग करून त्याच्या 2 दशम्या बनवून घेणार आहे. तुम्हाला जास्त दशम्या बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त पीठ भिजवून घ्या. पीठ चांगलं पोळपाटावर मळून घ्यायचं आहे आणि राजगिऱ्याच्या पिठात घोळवून थोडंसं लाटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये गूळ शेंगदाण्याचं सारण भरून घ्यायचं आहे. पिठामध्ये जेवढं बसेल तेवढं सारण भरून घ्यायचं आहे. जवळजवळ 2.5 चमचे सारण भरलं आहे. खूप जास्तही भरायचं नाही आहे, नाहीतर दशमी फुटू शकते. आणि आपण पुरणपोळीला जसं पीठ बंद करतो तसं बंद करून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने दाबून घ्यायचं आहे आणि राजगिराच्या पिठात घोळवून हलक्या हाताने दशमी लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने सारखी लाटून घ्यायची, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने दशमी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे. यामध्ये गूळ आणि शेंगदाण्याचं सारण भरल्यामुळे ते पौष्टिकही आहे. अशा पद्धतीने दशम्या बनवून पूर्णपणे थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवल्या तर त्या 3-4 दिवस छान टिकतात. दशमी आता लाटून झाली आहे. दशमी लाटत असताना मी तवा गरम करायला ठेवला होता. आता त्याच्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. दशमी आता तव्यावर टाकून घेऊया. अर्ध्या मिनिटानंतर दशमी उलटवून घ्यायची. आता त्याला तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळं त्याची आणखीनच छान टेस्ट लागते. थोड्या थोड्या वेळाने दशमी उलटपालट करून भाजून घ्यायची. दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं आहे आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. दशमी छान भाजली आहे, आता ती काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान कलर आला आहे. आता दुसरी दशमीसुद्धा याच प्रकारे करून घेऊया. दुसरी दशमीसुद्धा मी छान खरपूस भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकता छान खरपूस कलर आला आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रात अशा पद्धतीच्या गोड दशम्या बनवून नक्की ठेवू शकता आणि भुकेच्या वेळी खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या दशम्या नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.